नमस्कार श्रोते हो, कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. मंडळी, या कार्यक्रमामध्ये आपण एक विशेष मालिका सुरू केली होती. यामध्ये आपण मालमत्तांच्या मालकीचे प्रकार यापासून मालमत्ता खरेदी विक्री करताना कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे, फसवणूक कशी टाळली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं कायद्याच्या दृष्टिकोनातून आपण सजग कसं राहिलं पाहिजे याविषयी आपण माहिती घेतली. आज आपण बांधीव जागांची खरेदी करण्यापूर्वी आपण नेमकी कुठली काळजी घेतली पाहिजे याविषयी आपल्याला खूप जास्त आर्थिकदृष्ट्या पण आणि कायदेशीरदृष्ट्या पण सजग राहणं गरजेचं आहे. ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट तन्मय केतकर सर. स्वागत करूया त्यांचं आपल्या कार्यक्रमात. नमस्कार सर.
नमस्कार.
प्लॉट खरेदी करून त्यावर आपल्या मनासारखा घर बांधणं, बंगला बांधणं किंवा अपार्टमेंट तयार करणं, बऱ्याच मोठ्या प्रमाणात हे एक पेव फुटलं असं आपण म्हणालो तरी चालतंय.
बरोबर, बरोबर,
पण म्हणूनच हे व्यवहार खूप मोठे असतात, म्हणूनच फसवणुकीला सुद्धा खूप जास्त स्कोप आहे.
बरोबर,
मग बांधीव जागा नेमक्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या असतात आणि त्यांची खरेदी कशा प्रकारची होते त्याविषयी आपण सांगू.
बरोबर. अ, सर्वसाधारणतः बांधीव जागांमध्ये मोकळी जागा सोडून उरलेल्या सगळ्या जागा येतात.
बर
मग तुमचा तो एन ए प्लॉट असेल, तुम्ही सदनिका म्हणजे फ्लॅट घेत असाल, एखादा बंगला विकत घेत असाल, एखादं दुकान घेत असाल, एखादं गॅरेज, गोडाऊन असं काही जर तुम्ही घेत असाल तर त्याचा समावेश आपण बांधीव जागा या सदरात आपण करू शकतो.
बर बर बर
आता बांधीव जागा खरेदीच्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर त्याचे मुख्यतः दोन प्रकार आहेत.
हं.
एक म्हणजे जो मनुष्य बांधकाम करतोय, म्हणजे ज्याला आपण बिल्डर किंवा विकासक म्हणतो, त्यांनी प्रकल्प सुरू केल्यावर त्याच्याकडनंच तुम्ही घेणारे जर पहिले खरेदीदार असाल, त्याला इंग्लिशमध्ये फर्स्ट सेल म्हणतात किंवा फर्स्ट कस्टमर म्हणतात, तर तो खरेदीचा पहिला प्रकार आहे.
हां हां
आणि दुसरा म्हणजे की प्रकल्प केव्हा तरी झालेला आहे, ती जागा कोणीतरी घेतलेली आहे, त्याची एकामागोमाग एक विक्री होत राहिली आणि त्यापैकी जर तुम्ही एक खरेदीदार असाल, त्याला इंग्लिशमध्ये आपण रिसेल म्हणतो.
हां
म्हणजे फर्स्ट सेल आणि रिसेल हे बांधीव जागा खरेदीचे दोन मुख्य प्रकार आहेत.
बर. बांधीव जागा खरेदी करण्यापूर्वी नेमकी कुठली कुठली कागदपत्र तपासणं गरजेचं आहे?
बरं, आता जेव्हा आपण बांधीव जागेचा विचार करतो तेव्हा आपल्याला जमिनीपेक्षा त्या बांधकामाचा विचार जास्त करायला लागतो.
हां.
म्हणजे एखादी जमीन खरेदी करताना जसं आपण सातबारा फेरफार वगैरे बघतो, तसं बांधीव जागा खरेदी करताना तिथे न थांबता आपण जे बांधकाम घेतोय त्याच्याकरता सक्षम कार्यालयाने परवानगी दिली आहे का, तुम्ही जो मजला घेताय तो खरंच मंजूर केलेला आहे का, हे सगळं तपासून बघायला लागतं.
बर.
म्हणजे थोडक्यात जमीन आणि त्याच्यावर होणारं बांधकाम हे जर योग्य असेल, कायद्याने मंजूर झालेलं असेल तर आपण पुढे जाऊ शकतो. हे झालं जर तुम्ही पहिले खरेदीदार असाल तर.
हं, हं.
पण समजा तुम्ही रिसेलमधलं घेत असाल तर नुसतं तेवढ्यापुरतं थांबून चालत नाही.
बर.
आजपर्यंत त्या मालमत्तेचे जेवढे केवढे व्यवहार झालेले आहेत त्या सगळ्याचे करार आपल्याला तपासून बघायला लागतात. म्हणजे अगदी प्रकल्प सुरू झाल्यापासनं ती जागा एकामागून एक जेव्हा लोकांनी विकत घेतली आणि त्याचे जे जे करार होत गेले ते सगळे योग्य आहेत का, त्यातलं कोणी काही कर्ज काढलं होतं का, कर्ज काढलं असेल तर फेडलेलं आहे का, कोणाचं काही निधन झालं होतं का, निधन झालं असेल तर त्याचे वारस अभिलेखावर म्हणजे रेकॉर्डवर आलेत का, मग पुढच्या करारामध्ये ते वारस सामील आहेत का, हे सगळं आपल्याला बघायला लागतं.
हं. हं.
म्हणजे जर तुम्ही रिसेलचा एखादा फ्लॅट किंवा एखादी जागा घेणार असाल तर प्रकल्प सुरू झाल्यापासनं आजपर्यंत ते जे सगळे करार झाले म्हणजे बांधकाम परवानग्या वगैरे तर तपासायला लागतातच, त्याच्याशिवाय तुम्ही जागा घेईपर्यंत दरम्यानच्या काळात जेवढे केवढे करार झाले ते सुद्धा एकदा बारकाईने आपल्या नजरेखालून घालायला लागतात.
हं, हं. हां, हां.
कारण त्या कुठल्याही करारामध्ये जर काहीशी त्रुटी राहून गेलेली असली किंवा काही बेकायदेशीर गोष्ट घडलेली असली तर ती पुढे आपल्याला नुकसानदायक ठरू शकते.
हां.
म्हणून आजपर्यंत झालेले सगळे व्यवहार, सगळे करार हे आपण तपासणं अत्यंत गरजेचं आहे.
अगदी बरोबर. बर बर बर. आता असे मोठे प्रकल्प जेव्हा असतात, खूप मोठ्या प्रमाणात हे अपार्टमेंटशी संबंधितच प्रकल्प असतात.
हो, बरोबर
मग यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न येतो, उद्भवतो किंवा जी अडचण असते ती असते पार्किंगची.
बरोबर.
तर मग याविषयी कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत ते आपण समजून सांगूया.
हां, बरं. आता पार्किंगबद्दल ना कायदा हा काळानुसार बदलत गेलेला आहे. म्हणजे आता जेव्हा कोणतंही क्षेत्र एका मर्यादेबाहेर वाढायला लागतं तेव्हा त्याचं नियमन करण्याकरता एक स्वतंत्र कायदा करण्यात येतो.
हां.
आता आपलं महाराष्ट्र राज्य स्थापन झालं साधारण साठ साली आणि साठच्या दशकात इथे बांधकाम व्यवसाय फोफावायला सुरुवात झाली.
हं. हां.
त्यामुळे साठच्या दशकामध्येच पहिल्यांदा बांधकाम क्षेत्राकरता स्वतंत्र कायदा आला, ज्याला आपण मोफा कायदा असं म्हणतो.
बर. हां, हां.
आता एकोणीसशे साठचं दशक जर तुम्ही डोळ्यासमोर आणलं तर तेव्हा वाहनांची संख्या किंवा पार्किंगची समस्या यांनी एवढं अकराविकराळ स्वरूप धारण केलेलंच नव्हतं.
हां, हां.
म्हणून मोफा कायद्यामध्ये पार्किंग किंवा त्या संदर्भात कोणत्याही तरतुदी नाहीत.
बर.
पण कालांतराने जशी जशी वाहनांची संख्या वाढायला लागली आणि या पार्किंगच्या समस्या मग त्यातनं वादविवाद वाढायला लागले तेव्हा ही कायद्यातली त्रुटी जी आहे ती त्रास द्यायला लागली.
हं, हं. बर.
कारण मोफामध्ये पार्किंगबद्दल काहीच नाही, म्हणजे पार्किंग द्यावं का, विकावं का, खरेदी करावं का, अशा कोणत्याही तरतुदी मोफा कायद्यात नव्हत्या. मग जेव्हा या पार्किंगचे वाद उद्भवायला लागले त्यातला एक पांचाली सोसायटी म्हणून वाद होता, तो अगदी मुंबईच्या न्यायालयापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोचला.
हां, हां, हां. बर.
आणि त्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की कोणताही विकासक कोणत्याही पार्किंगची विक्री करू शकत नाही.
बर, बर.
म्हणजे पहिल्या टप्प्यात मोफा कायदा ते पांचालीचं निकालपत्र याच्यात पार्किंगबद्दल आपल्याकडे कायदाच नाहीये.
हां, हां.
पांचालीचा जेव्हा निकाल आला तेव्हा आपल्याकडे असा कायदा आला की पार्किंगची विक्री करताच येणार नाही, मग ते कोणत्याही स्वरूपाचं पार्किंग असो.
बर. हां.
पण त्याच्यानंतर जसं मोफामधल्या त्रुटी समोर आल्या तसं दोन हजार सतरामध्ये शासनाने या बांधकाम क्षेत्राकरता नवीन रेरा कायदा लागू केला आणि आता या रेरा कायद्याच्या अंतर्गत पार्किंगची विक्री करायला परवानगी देण्यात आलेली आहे.
हां. बर.
म्हणजे आता कोणताही प्रकल्प जेव्हा सुरू होतो तेव्हा त्यामध्ये जर पार्किंगच्या जागा सक्षम कार्यालयाने मंजूर केलेल्या असतील तर त्या जागांची विक्री करायला परवानगी आहे.
हां, हां. बर.
बरं, मध्यंतरी एक असं रेरा पुढे अनेक अशा केसेस आल्या की झालंय काय की पार्किंगची जागा तर दिली आहे पण त्या पार्किंगच्या जागेमध्ये गाडी शिरतच नाही. किंवा एक उदाहरण असं आलं होतं की गाडी आत शिरते पण दरवाजेच उघडत नाहीत, म्हणजे माणसाला उतरून ती गाडी आत ढकलायची वेळ येते.
बर
म्हणजे पार्किंग फक्त विकता येतं याचा असा कोणी दुरुपयोग करेल हे आजपर्यंत लक्षातच आलं नव्हतं. पण जेव्हा अशी प्रकरणं घडली आणि ती महारेरासमोर आली तेव्हा त्यांनी आत्ता म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये याबाबत एक नवीन आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशात त्यांनी असं स्पष्ट केलंय की कोणीही जर पार्किंगची विक्री करत असेल तर त्या पार्किंगचं स्थान, त्या पार्किंगची लांबी, रुंदी, उंची आणि जायचा यायचा रस्ता हे सगळं त्या करारामध्ये नमूद करणं हे बंधनकारक आहे. म्हणून जर तुम्ही आता महारेरा नोंदणीकृत एखाद्या प्रकल्पामध्ये जागा म्हणजे घर आणि पार्किंग घेत असाल तर तुमचा विकासक ह्या अटीची पूर्तता करतोय की नाही हे खात्रीने बघा. म्हणजे तुम्ही पार्किंग घेताय त्या जागेचं स्थान निश्चित असणं, त्याची लांबी, रुंदी, उंची निश्चित असणं हे अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर पार्किंग तर घेतलं पण त्याच्यात गाडीच जर लावता येत नसेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणजे पार्किंग बद्दल कायदेशीर तरतुदी या मोफापासून, पांचालीपासून ते आता महारेरापर्यंत अशा उत्क्रांत होत आलेल्या आहेत.
अगदी बरोबर आहे सर. आणि तुम्ही आता सांगितलं, हे जे उदाहरण सांगितलं त्यावरून लक्षात येत आहे की खरेदीदारानं खूप जास्त सजग राहणं
हो, म्हणजे कुठल्याही बाबतीत गैरप्रकार होऊ शकतात, त्यामुळे आपण कुठल्याच गोष्टी गृहीत नाही धरू शकत.
बरोबर बरोबर. म्हणजे पूर्णपणे कायदेशीर तरतुदींची पूर्तता व्हायला पाहिजे. फक्त पार्किंग घेतलं म्हणजे नाही, ते परिपूर्ण आहे वापरता येतं का, लांबी रुंदी उंची सहित सगळ्या गोष्टी खात्री करून घेणं खूप गरजेचं आहे.
वापरा वापरता आलं पाहिजे, बरोबर
आता हा जो आर्थिक व्यवहार आहे, बांधीव जागा आपण खरेदी करण्याविषयी चर्चा करतोय, तर हा आर्थिक व्यवहार पूर्ण होण्यासाठी, व्यवस्थित फसवणूक टाळण्यासाठी करार करणं पण गरजेचं आहे का? कुठले करार, कसे करार केले पाहिजे?
सर्वसाधारणतः बांधीव जागांचा आपण जेव्हा करार करतो तेव्हा त्याला agreement टू सेल एवढा एकच करार केला जातो. कारण त्याच्यात म्हणजे आपण जमिनी करता जसं बघितलं तसं साठे करार, खरेदी खत असं काही केलं जात नाही. कारण फ्लॅट करता किंवा दुकानाकरता वेगळा महसुली अभिलेख सध्या तरी आपल्याकडे अस्तित्वात नाहीये. त्यामुळे एकामागून एक agreement टू सेलच केले जातात. आणि या करारासंदर्भाने अजून एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे मोबदल्याचा, कारण कसं आहे, शेवटी पैशाचा जिथे प्रश्न येतो तिथे तुम्हाला सावधगिरी बाळगणं गरजेचंच असतं.
आर्थिक मोबदला.
आता जर तुम्ही नवीन प्रकल्पामध्ये जागा घेत असाल तर बहुतांश वेळेला ते कसं असतं, तुमच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार तुम्हाला पैसे भरायचे असतात. म्हणजे अमुक स्लॅब झाले की एवढे, अमुक काम झालं की एवढे, अमुक काम झालं की एवढे. आणि हे कशा प्रकारे घ्यायचे हे महारेराने निश्चित केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन प्रकल्पामध्ये जागा घेत असाल तर महारेराने जो कराराचा मसुदा केलेला आहे आणि त्यामध्ये जे तुमचं वेळापत्रक निश्चित केलेलं आहे त्याप्रमाणेच तुमचा करार होतोय की नाही हे एकदा नजरेखालून घाला.
कारण कसं असतं, जेव्हा तुम्ही पैसे देत असता तेव्हा जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर तुमचं तेवढं ई एम आय चालू होत असतं. म्हणून तुम्ही प्रत्येक पैसा देताना ते पैसा देण्याची वेळ आलेली आहे का, ते पैसा देण्या इतकं त्या प्रकल्पाचं कामकाज पुढे गेलेलं आहे का, ही काळजी आपण घेतली पाहिजे. आणि रिसेलच्या बाबतीत जर तुमचा व्यवहार होत असेल तर त्यामध्ये सुद्धा बरेचदा असंच असतं. म्हणजे तुम्ही आधी एक व्यवहार करता, तुमच्या कराराची नोंदणी होते, नंतर जर तुम्ही कर्ज घेत असाल तर नंतर तुम्ही ज्या संस्थेकडनं कर्ज घेताय ती सगळी कागदपत्र तपासते आणि सगळं जर व्यवस्थित असेल तर त्या कर्जाची रक्कम तुमच्या विक्रीदाराला देते. म्हणजे करार आणि मोबदल्याचं साधारणतः असं असतं.
हम्म हम्म.
म्हणून कोणताही करार करताना मी तर प्रत्येकाला सांगतो की तुम्हाला गरज नसली तरी सुद्धा शक्यतो तुम्ही गृहकर्ज किंवा कुठल्या तरी बँकेचं आणि संस्थेचं कर्ज घ्या.
बर.
याचा फायदा असा आहे की कसं आहे, तुमच्या मालमत्तेच्या समोर जेव्हा कोणती बँक आणि संस्था कर्ज देत असते तेव्हा त्या त्यांचेही पैसे अडकत असतात.
हम्म. बरोबर.
त्यामुळे तुम्ही तपासता त्याच्यापेक्षा अधिक कसोशीने तपास ते करून घेतात.
अगदी बरोबर.
म्हणून जरी तुमच्याकडे पैसे असतील, जरी तुम्हाला कर्जाची आवश्यकता नसेल तरी एका त्रयस्थामार्फत तुम्हाला त्या जागेच्या कायदेशीरपणाबद्दल तपासणी करून घ्यायची सोय आणि त्या सोयीचा फायदा घेण्याकरता तरी कर्ज घ्या. एकदा त्या तुमचा मालमत्तेचा व्यवहार पूर्ण झाला की हवं तर ते कर्ज फेडून टाका. पण फक्त तुम्ही कर्ज घेतलं ना की ती बँक आणि संस्था त्या मालमत्तेचा सगळा इतिहास आणि सगळ्या गोष्टी तपासेल.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आणि जेव्हा बँक आणि संस्था कर्ज मंजूर करते आणि कर्ज द्यायला सुरुवात करते तेव्हा तुम्ही बऱ्यापैकी निर्धास्त होऊ शकता.
हा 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 खूप चांगला उपाय आहे सर एक.
हो
म्हणजे गृहकर्जाकडे आपण अशाही दृष्टीने बघू शकतो.
हो, म्हणजे एक सुरक्षा म्हणून आपण बघू शकतो.
<laughs>
आपल्याला गरज असो नसो, पण ते जर आपल्याकरता काम करायला तयार आहेत तर काहीच हरकत नाही,
काहीच हरकत नाही आणि तुम्ही तुमच्या सोयीनुसार नंतर लगेचच ते परतफेड करू शकता.
परतफेड करून टाकू शकता. बरोबर.
हो. आता सर, या मोठमोठ्या गृहप्रकल्पांचं, अपार्टमेंटचं इतकं मोठं पेव फुटलंय की तेवढ्याच मोठ्या प्रमाणात किंवा त्यापेक्षा जास्त जाहिरात सुद्धा होते आणि जाहिरातीमध्ये मग बऱ्याचदा अव्वाच्या सव्वा गोष्टी सांगितल्या जातात ज्या खऱ्या असतीलच असं नाही, आकर्षित करण्यासाठी ग्राहकांना या गोष्टी केल्या जातात.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
मग आता कराराचा विषय आपला झालाच पूर्ण, तर करारामध्ये प्रत्यक्ष ज्या गोष्टी ते नमूद करतात त्यापेक्षा त्यांनी तोंडी आश्वासनं जी दिलेली असतात त्यामध्ये जर तफावत आढळली तर मग आपण काय करू शकतो?
हो हो हो. आता कसं आहे, एक काळ आपल्याकडे असा होता की जेव्हा तोंडी गोष्टी सुद्धा पूर्ण केल्या जायच्या, पण जसा जसा काळ बदलला तसं हल्ली म्हणजे लेखी गोष्टींची सुद्धा पूर्तता करून घेणं कठीण आहे. तर ह्या काळामध्ये तोंडी कोण काय म्हणाला याला कायद्याच्या दृष्टीने काहीही अर्थ नाही.
बरोबर आहे. बर.
म्हणजे मध्यंतरी मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, तिथे आपले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक होते. ते सांगत होते की माझ्यापुढे एकदा एक असं प्रकरण आलं होतं की बेकायदेशीर बांधकामाची विक्री झाली होती आणि त्याच्या विरोधात ते जे ग्राहक होते त्यांनी दावा दाखल केला होता.
तर जेव्हा त्या ज्यांनी जागा विकली त्याला जेव्हा मी विचारलं की तू असं कसं केलंस बाबा, तर त्याने स्पष्ट लिहिलं, अहो मी लिहिलंय त्याच्यात की माझं बांधकाम बेकायदा आहे आणि हे माहिती असूनही मी जागा घेतोय. तर म्हणे ग्राहक जर असं करत असतील की बेकायदा जागा आहे, मी तुम्हाला विकतोय, हे तुम्हाला मान्य आहे आणि होणाऱ्या परिणामाला तुम्हीच जर जबाबदार असाल, अशा कागदावर जर खरेदीदार सही करणार असेल तर कुठलाही कायदा आणि कुठलंही न्यायालय तुम्हाला नाही वाचवू शकत.
बरोबर.
म्हणून जेव्हा तुम्ही कोणताही करार करता तेव्हा तोंडी कोण काय बोलतंय, तोंडी कोण काय तुम्हाला आश्वासन देतंय, त्याच्या ब्राउचरमध्ये काय छापलंय, जाहिरातीत काय छापलंय, याला तुम्ही शून्य किंमत द्या.
हम्म.
तुमच्या करारामध्ये तो लिहायला काय तयार आहे हेच सरते शेवटी सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म.
आणि जर दुर्दैवाने वाद करायचा झालाच तर तुम्हाला जे लिहिलंय तेच हक्काने मागता येतं. त्याने मला अमुक गोष्ट कबूल केली होती, त्याने मला तमुक गोष्ट दाखवली होती, म्हणून मला ती आता मिळावी, असं तुम्हाला अजिबात करता येत नाही. म्हणून तुम्हाला दाखवलेलं काही असो, कारण कसं आहे शेवटी त्यांचा सुद्धा तो धंदा आहे.
बरोबर.
ते कोणत्याही धंद्याप्रमाणे आकर्षणाकरता ते विविध प्रलोभनं दाखवत असतात आणि प्रलोभनं किंवा तोंडी आश्वासनं आणि करार याच्यात जर तफावत असेल तर शेवटी लेखी करार हाच वरचढ ठरणार आहे. म्हणून कोणी काय जाहिरात केली, कोणी तुम्हाला काय प्रलोभनं दाखवलेत याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करा आणि तुम्हाला लिहून काय तो द्यायला तयार आहे याच्यावरच सगळं लक्ष केंद्रित करा.
अगदी बरोबर.
कारण त्यांनी जे लिहून दिलेलं आहे ते जर त्यांनी नाही दिलं तर तुम्ही न्यायालयात दाद मागून ते त्याच्याकडनं मिळवून घेऊ शकता किंवा नुकसान भरपाई तरी मागू शकता. पण ह्यांनी मला तोंडी सांगितलं होतं किंवा त्याची जाहिरात मी अशी बघितली होती, पण प्रत्यक्ष करारात जर तसं काहीच नसेल तर तुमची बाजू लंगडी असते. अशा वेळेला तुम्हाला काहीही करता येत नाही.
काहीही करता येत नाही. आणि तुम्ही आता उदाहरण दिलं की बेकायदा असून सुद्धा त्या करारामध्ये, त्यामुळे लिखित स्वरूपातला करार असणं गरजेचं आहे, बरोबर आहे, पण त्या तरतुदी
नाही. हो. सुद्धा हो हो तपशिलात सुद्धा आपण शिरलं पाहिजे. कारण बरेचदा त्यात अजून एक त्यांच्याकडनं काय केलं तर उगीचच पन्नास साठ शंभर दोनशे पानांचा करार दिला जातो.
हा
म्हणजे वाचायला जरी एखाद्याने सुरुवात केली ना तरी दोन तीन पानानंतर तो कंटाळतो.
हा
तर या बाबतीत या क्षेत्रातले जे तज्ज्ञ असतील, वकील असतील, त्यांचं मार्गदर्शन घ्या, त्यांची काही फी असेल ती द्या. बरेचदा मी असंही बघितलंय की ते दोन पाच हजार फी देण्याच्या नादात किंवा ती वाचवण्याकरता करोड रुपये तुम्ही पाण्यात घालता. तर कृपया असं करू नका.
अगदी
सगळा करार कोणाकडनं तरी तपासून घ्या आणि मगच तुमचा अंतिम निर्णय घ्या.
हा अगदी बरोबर आहे. कारण ही एक आयुष्यभराची आपली मिळकत आहे, कमाई आहे.
कमाई असते. बरोबर.
त्याच्यासाठी आपण काही थोडेफार पैसे जे आवश्यक आहेत आणि जे पुढे जाऊन आपल्याला वाचवणार आहेत लाखोच्या फसवणुकीपासून, तर काहीच हरकत नाही आहे.
हो हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि करारामधले जे शब्द असतील किंवा तरतुदी असतील त्या तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. त्या तुमच्या फसवणूक करणाऱ्या असू नयेत याची मात्र काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर. असू नये. घेतलीच पाहिजे.
आता सर, महारेराचा मगाशी उल्लेख झाला, तर महारेरा नेमका कशा प्रकारे आपल्यासाठी उपयोगी आहे हे आपण समजावून सांगूया.
हो. हां. हां, आता कसं आहे, रेरा कायदा आपल्याकडे स्थापन झालेला आहे आणि त्याच्या अंतर्गत महाराष्ट्रामधलं जे प्राधिकरण स्थापन झालंय त्याला म्हणतात महारेरा प्राधिकरण.
हां, बर.
आता रेरा कायदा हा बांधकाम क्षेत्राकरता विशिष्ट कायदा करण्यात आला आहे आणि त्याच्या अंतर्गत प्रत्येक राज्यामध्ये रेरा प्राधिकरण स्थापन करण्यात आलेलं आहे आणि त्या त्या राज्याकरता ते सर्वोच्च प्राधिकरण आहे, म्हणजे त्यांच्या पुढे कोण नाही आहे, सगळ्या क्षेत्राचं नियमन त्यांना करायचं आहे.
बर बर बर.
तर महारेराचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की पूर्वी काय व्हायचं, समजा एखादा माणूस एखाद्या प्रकल्पात जागा बघतोय आणि त्याची माहिती घेण्याकरता किंवा मार्गदर्शन घेण्याकरता समजा आमच्याकडे आला तर आम्हाला त्याला भली मोठी लिस्ट द्यायला लागायची की बाबा हे दहा पंधरा वीस कागदपत्र आणून दे.
हम्म.
मग हे कागदपत्र घेऊन तो परत त्या विकासकाकडे जाणार, मग तिकडनं परत आमच्याकडे येणार, मग परत आम्ही तपासणार आणि मग त्याला सांगणार. तर ह्या सगळ्यामध्ये खूप वेळ जायचा. आता झालंय काय की महारेरा आल्यापासनं प्रत्येक प्रकल्पाची नोंदणी ही बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि जेव्हा एखादा बांधकाम प्रकल्प महारेराकडे नोंदणीकृत होतो तेव्हा त्या प्रकल्पासंदर्भात सगळी महत्त्वाची कागदपत्र आणि माहिती त्यांना अपलोड करायलाच लागते.
हम्म. बरोबर.
म्हणजे आज एखाद्या ग्राहकाला एखाद्या प्रकल्पाची माहिती तपासून हवी असेल तर त्यांनी फक्त त्या प्रकल्पाचं नाव किंवा त्याचा नोंदणी क्रमांक जरी मला दिला तर त्या नोंदणी क्रमांकाच्या आधारे मी सगळी कागदपत्र माझ्या सवडीने डाउनलोड करून तपासू शकतो.
हां.
त्याच्याकरता ना त्या ग्राहकाला माझ्याकडे यायची गरज आहे, ना त्या ग्राहकाला परत विकासकाकडनं कागदपत्रांची पूर्तता करून घेण्याची गरज आहे. सगळी कामं डिजिटली आणि एका क्लिकवर होतात.
हम्म हम्म हम्म.
याच्यात अजून एक महत्त्वाचा फायदा असा की पूर्वी म्हणजे जेव्हा मोफा कायदा होता तेव्हा तक्रार निवारणाकरता काही स्वतंत्र सोय नव्हती.
हां.
तुम्हाला जी स्थापित न्यायालय आहेत, दिवाणी न्यायालय किंवा फौजदारी न्यायालय, तिथेच जायला लागत होतं.
बर. हां. बर.
आणि त्यांच्याकडे कसं आहे, त्यांच्याकडे अनेक प्रकारची अनेक प्रकरणं आहेत, त्यात तुम्हाला प्राधान्य मिळायची काही शक्यताच नव्हती.
बरोबर.
पण आता महारेरा आल्यापासून कसं आहे की महारेराकडे तक्रार आपल्याला दाखल करता येते.
हम्म.
त्याचा सगळ्यात मोठा फायदा असा की सध्या म्हणजे कोरोना काळानंतर मला वाटतं जुलै दोन हजार वीस पासनं महारेरा हे पूर्णतः पेपरलेस आणि ऑनलाईन झालेलं आहे.
वा.
म्हणजे तुम्हाला तक्रार दाखल करायची असो किंवा त्या तक्राराची सुनावणी करायची असो, हे सगळं आता ऑनलाईन होतं.
वा.
म्हणजे ज्या माणसाला किंवा ज्या वकिलाला एखाद्या त्याच्या पक्षकाराकरता तक्रार दाखल करायची असेल तर त्याच्याकडे फक्त सगळ्या कागदपत्रांची फक्त सॉफ्ट कॉपी असली की पुरतं.
हम्म हम्म. बरोबर.
मग ती सॉफ्ट कॉपी आपण अपलोड करू शकतो, सुनावणी घेऊ शकतो.
वा.
याच्यात अजून एक असा फायदा होतो, म्हणजे महारेरा प्रकल्पाची जेव्हा तुम्ही माहिती बघता तेव्हा प्रत्येक प्रकल्पाच्या विरोधात जे काही आदेश आजपर्यंत झालेत ते त्या प्रकल्पाच्या खाली हल्ली जाहीर केले जातात.
हम्म. हम्म. हां.
म्हणजे जेव्हा तुम्ही कोणत्याही प्रकल्पात जागा घेण्याचा किंवा पैसे गुंतवण्याचा विचार करता तेव्हा इकडे तिकडे बाकी कुठेही न बघता आधी त्याच्या विरोधात तक्रारी झाल्यात का आणि त्याची संख्या किती याच्यावरनं तुम्हाला एक प्राथमिक अंदाज येतो.
वा.
जर एखाद्या प्रकल्पाविरुद्ध तुम्हाला पन्नास शंभर तक्रारी आधीच झालेल्या दिसत असतील तर त्या नादी आपण लागूच नाही.
हां हां हां. खरंय.
म्हणजे आपण जायच्या आधीच जर शंभर लोकांनी त्याच्याविरुद्ध तक्रार केली असेल तर त्यामध्ये आपण अजून म्हणजे बुडत्याचा पाय खोलात होण्याची शक्यता जास्त.
म्हणजे महारेराने झालंय काय की महारेराने जसं मी नेहमी म्हणतो की उपचारापेक्षा प्रतिबंध बरा, prevention is better than cure, त्या दृष्टीने थोडीशी महारेराची वाटचाल आहे.
हां, हां. <chuckles> बरोबर. वा.
आता महारेराच्या अलीकडचे जे प्रकल्प रखडले होते त्याच्या ज्या तक्रारी आल्या त्यात महारेराला विशेष यश आलंय का, तर असं मला म्हणता येणार नाही.
हां, हां.
पण महारेराचा फायदा इथून पुढे दिसेल, कारण जे प्रकल्प शंकास्पद आहेत किंवा ज्यांच्या विरोधात खूप तक्रारी होत आहेत अशा प्रकल्पांना ग्राहक मिळणं किंवा त्याच्यामध्ये ग्राहक फसणं हे आपोआप कमी होईल.
हं, हं.
म्हणजे उपचारापेक्षा प्रतिबंध बरा या तत्वावर महारेरा जे काम करतंय त्याचे परिणाम हळूहळू दिसायला लागलेत आणि येत्या काळात ते अजून मोठ्या प्रमाणात दिसतील.
हं.
म्हणजे आपल्या विरुद्ध जर तक्रार झाली तर ती आपल्या प्रोजेक्टवर म्हणजे प्रकल्पावर दिसेल आणि त्याचा जाहिरातबाजीच्या दृष्टीने विपरीत परिणाम होईल, कोणी आपल्याकडे येणारच नाही, ही विकासकांना भीती असल्यामुळे ते सुद्धा शक्यतो आपल्या विरोधात तक्रार होऊ न देण्याकडे त्यांचा कल आहे.
अगदी बरोबर. हां, हां.
आणि यातनं सगळ्यांचाच म्हणजे विकासकांनी नफा कमवावा त्यात काहीच गैर नाही, फक्त तुम्ही जे कबूल करताय ते द्यावं एवढी ग्राहकाची किमान अपेक्षा आहे आणि ती येत्या काही काळात पूर्ण होईल अशी एकंदर आशा आहे.
अगदी बरोबर. हां. अगदी बरोबर आहे सर.
हं.
या चर्चेवरून लक्षात आलं की कायद्याच्या दृष्टिकोनातून ग्राहकाला वाचवण्याचे हर प्रकारे प्रयत्न झालेले आहेत.
हो,
महारेराच्या माध्यमातून तर ग्राहक स्वतःला पूर्णपणे सुरक्षित ठेवू शकतो आणि आता ते ऑनलाईन असल्यामुळे लेटेस्ट टेक्नॉलॉजीचा सुद्धा उपयोग करून, पण गरज आहे ग्राहकांना स्वतः
बरोबर बरोबर बरोबर. हां, म्हणजे असलेली माहिती तुम्ही बघणं तरी किमान गरजेचं आहे.
हा जागरूकपणे थोडेफार प्रयत्न करून, तेवढे तरी कष्ट करून आपण ते करणं मात्र गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे.
नाहीतर मग फसवणूक होण्याचे प्रकार सर्रास घडू शकतीलच.
हो हो
मग तुम्ही म्हणाला तसं की तुम्ही करार कितीही चांगला करा, नोंदणीकृत करा, पण तुम्ही अवैध गोष्टींना जर मान्यता दिली असेल तर कुठलाच कायदा तुम्हाला वाचवू शकत नाही.
हो, उपयोगच होणार नाही त्याचा. बरोबर बरोबर.
तर श्रोते हो, कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण बांधीव जागांची खरेदी करण्यापूर्वी आपण काय काळजी घेतली पाहिजे याविषयी माहिती घेतली. ही माहिती आपल्याला ॲडव्होकेट tanmay ketkar सरांनी दिली. श्रोते हो, ही जी विशेष मालिका आपण सुरू केली होती यामध्ये आपण मालमत्तांच्या मालकीचे प्रकार कुठले कुठले आहेत, संयुक्त मालकीचे फायदे आणि तोटे कुठले असू शकतात, वाटप कशा प्रकारे होतं, दाद कुठं मागू शकतो, विशेष करून दिवाणी आणि महसुली न्यायालयामध्ये कुठल्या प्रकारच्या दाव्यांसाठी आपण दाद मागू शकतो, याशिवाय महसुली अभिलेख म्हणजे काय, सात बारा, फेरफार या कागदपत्रांचं कायद्याच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे, वारसा हक्काविषयी आपण माहिती घेतली, विशेष करून महिलांच्या वारसा हक्काबद्दल आपण माहिती घेतली आणि यामध्ये कशा प्रकारे गैरसमज आहेत, कुठले कुठले गैरसमज आहेत, फसवणूक कशा प्रकारे होऊ शकते, ती कशा प्रकारे आपण टाळू शकतो, याशिवाय जमीन खरेदी विक्री करताना कुठली काळजी घेतली पाहिजे आणि बांधीव जागांची खरेदी विक्री करताना कुठली काळजी घेतली पाहिजे आणि अद्ययावत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एक सजग ग्राहक म्हणून आपण कशा प्रकारे योग्य आणि चोखपणे निर्णय घेणं गरजेचं आहे याविषयी माहिती घेतली. ही माहिती आपल्याला ॲडव्होकेट tanmay ketkar सरांनी अतिशय दिलखुलासपणे साध्या सोप्या भाषेतून आणि विविध उदाहरणाच्या माध्यमातून दिली. तर आकाशवाणी कोल्हापूर केंद्र परिवारातर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानूया. धन्यवाद सर.
धन्यवाद.